ए बाबा, चालू झालेली ना, बंद झाले. अरे बाबा बाबा, खूपच भयानक वारा सुटलेला आहे. ए पळा पळा, ए पळा पळा, भागो भागो भागो. खतरनाक वादळ सुटलेलं आहे, भयंकर वादळ. आमच्या रांगोळीचे वाट लागले पार. ही आमची 3D rangoli, 3D rangoli पुरा सत्यानाश झालेला आहे. इतका मुसळधार खतरनाक वारा आलेला आहे, पोरं घाबरलेले आहेत. परत बघा असा, याच्यावरून तुम्ही अंदाज लावा, वारा किती जोरात आहे, याच्यावरून तुम्ही अंदाज लावा. वादळ वार सुटलं ग. सरते शेवटी पाऊस आलेला आहे, विजा चमकतायत. ही आली आमची 3D रांगोळी, पण थोडी गडबड आहे, अशीच राहो.
आता पाणी नाही आहेत का?
वरती थोडा प्रॉब्लेम दिसतोय, बिचाऱ्याने खूप मेहनत घेतलेली आहे. वारा सुटलेला आहे, सॉलिड वारा सुटलेला आहे, पत्रे उडतायत. कुठे पत्रे?
प्रतिकृती प्रतिकृती.
हा, ती कुठली प्रकृती कुठली तरी बिघडलेली आहे.
ओ वहिनी बाजूला लवकर.
आणि बघा फोटोग्राफर,
ओ वहिनी बाजूला बाजूला, हे ते उचल ना.
लवकर पाऊस येणार आहे. आणि 3D रांगोळी झाकून ठेवा.
ते उचल ना.
3D रांगोळीचे आता 4D 5D होणार आहे.
चार काढ ऊपर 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 ऊपर.
पावसाचे चिन्ह दिसत आहेत, पाऊस येणार आहे. आमचा प्रतापगड धोक्यात आलेला आहे. हे प्रार्थना करा, पाऊस येऊ नये म्हणून प्रार्थना करा. बसा सर्वांनी लाईनीत.
बघ फोटो मध्ये चांगली दिसते बघ.
फोटो तर बाबा
हा असं उभं राहा.
आलेला आहे, मुसळधार पाऊस येणार आहे, हवा सुटलेली आहे. आणि फडफड करता तोंडात का तरी गेला, हवा आली ते
हा मग तिकडे उभे राहा.
डोळ्यात पण कचरा गेलाय,
असे तिथं उभे राहा सर्वांनी.
डोळ्यात कचरा गेलाय. आणि या ज्यांनी रांगोळी बनवल्या आहे बघा, आपल्या पोरी आहे तिथे लाईनीत उभ्या आहेत. हे मोठी बाय, छोटी बाय, छोटी बाय, सगळ्या बाई आहेत. बाय म्हणजे आपल्या छोट्या पोरी, आपण छोट्या पोरींना बाय बोलतो. आज आपल्या ताडपत्रीची व्यवस्था झाली आहे, झाकून ठेव चौकींना, झाकून ठेव.
हो बाजूला बाजूला.
अरे थांब जरा, ए पिंट्या,
ए, थांब, थांब. करण जाय,
पिंट्या थांब ना.
चल साईडला.
असं या साईडला आहे ना, थोड्या या साईडला आहे.
असा मोका पाहिजे साला व्हिडिओ मध्ये यायला,
अरे म्हणजे असं
किल्ला दिसला पाहिजे. पाऊस येणार आहे, येऊ नये अशी प्रार्थना करा, पाऊस येऊ नये अशी.
मग एक काम करा, इथे इथे वहिनी या साईडला या तुम्ही. अजून या, अजून बाहेर आहे, अजून बाहेर आहे, अजून बाहेर आहे. नाही बसून अजून बाहेर आहे.
पावसापासून बचाव म्हणून आमच्या प्रतापगडाला झाकण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि प्रतापगड झाकला जात आहे. खूपच भयानक वारा सुटलेला आहे. ए पळा पळा, ए पळा पळा, भागो भागो भागो. खतरनाक वादळ सुटलेलं आहे, भयंकर वादळ. आमच्या रांगोळीचे वाट लागले पार. ही आमची 3D rangoli, 3D rangoli पुरा सत्यानाश झालेला आहे. इतका मुसळधार खतरनाक वारा आलेला आहे. पोरं घाबरलेले आहेत. हे जास्त घाबरलेलं आहे. लाईव्ह लाईव्ह बघा, विजा चमकतात बघा, विजा चमकतात बघा. आणि अशा प्रकारे आपला कपडा निघालेला इथला तो भगवा, आणि त्याला आपण बांधून ठेवलेला पोरांनी. अरे बापरे, पत्रावर उडे रे, मागेवर रे राजा, पत्रा उडायचा काय बात, बदलून टाक ती चप्पल. बघा झेंडा फडकतो बघा असा, याच्यावरून तुम्ही अंदाज लावा वारा किती जोरात आहे, याच्यावरून तुम्ही अंदाज लावा. वादळ वार सुटलं ग, आमच्या प्रतापगडाला झाकलं ग. अरे बापरे, वादळ सुटला नाही जाते वादळात हरवली मग. अरे अरे यार, एवढी मेहनत करून 3D रांगोळी काढली, हा वादळ वारा आला आणि सर्व सत्यानाश झाला. ती बघ ती कुठनं आली ती. हो चार काय आठ दाखव ना.
ह्याला काय केलं त्याला कलर
कलर केला नाही ते वावीने गेला.
तेच तर बोलते हवेनी पण साईडने असं काय लागलं पण.
ओ विजा चमकतात, घरी जा. या हवेने सर्व झालंय. किती भारी होता. नमस्कार. असू द्या. बघा कंदील, बघा कंदील कसा हलतो, तुम्ही अंदाज लावा किती वारा आहे ते. पाऊस येऊ नये पण वरती झाला झेंडा पण पुरा फडकायचा पण. अरे बाबा पत्रा हलतो बघा. झाकला रे झाकला. आवाज बंद कर ना, आवाज बंद कर ना, आवाज कशाला चालू केलाय? प्यार होता है दीवाना अब यहाँ से कहाँ जाए हम. इथे पण एक रांगोळी, हो विजा चमकतायत. तेरी बाहों में मर जाए हम. ए काय बघताय?
पाऊस येतोय.
ए दीदी, आपण गेलो तर
फटाके नसतील तर बिडी बॉम्ब फेका काका सांगा.
हे ढोगबग कसे चाललेत, ढगबग किती फास्ट चालले रे पोऱ्या. हे बघ
जाऊ द्या लवकर, जा लवकर.
किती फास्ट चालले बघ.
तो वरचा झेंडा बघा.
या बाबा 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 बाबा, डोळ्यात कचरा गेला, तोंडात कचरा गेला. एवढा काळा ढग कसा काय
पोल्युशन.
एवढा जोरात? त्यासोबत तो धूर उडतोय का काय कुठला? बघा धूर बघा, ढग चाललेत बघा कसे.
उदे घेते
पत्रे वाचतात पत्रे. पाऊस पण, अरे बापरे, डोळ्यात कचरा गेला. बघा झाड बघा. ओ बापरे बाप, सर्व कचरा अंगावर. ए काय उडाला बघ, ए काय उडाला बघ, काय उडाला बघ.
भैयाचा कौल पडला, भैयाचा कौल, कौल पडला भैयाचा.
अरे लाईट चालू झालेली ना, बंद झाली. अरे बाबा बाबा, मेन किल्ला झाकला पाहिजे. क्या हुआ? अरे अरे बाप रे बाप, प्रतापगड झाकला आहे. मुसळधार खूप जोराचा वारा सुटलेला आहे, वादळ वादळ आलेलं आहे. इथे कौला पडले, घरावर कौला टाकलेले, कौला पण पडले आणि प्रतापगड झाकलेला आहे. थ्रीडी रांगोळीची वाट लागलेली आहे.
असंच काढून घे, परत वेळ येणार नाही.
सुनील बेदरकर आलेले आहेत.
काय पावसाने
काय बंद करा, अरे बाप रे बाप, बंद करा ते बटन बंद करा वरचा.
वरचा कॉक बंद करायला सांगतो मी.
<laughs> सरते शेवटी पाऊस आलेला आहे, विजा चमकतायत. या बाप रे बाप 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 बाप, पाऊस आलेला आहे शेवटी आणि दिवाळीत मुसळधार पावसाची मजा.